शेतकरी मित्रांनो, या बदलत्या वातावरणामध्ये तुमच्या शेतात टोमॅटो पीक आहे तर हीच घ्या तातडीची महत्वाची फवारणी आणि पाण्यातून काही खतं औषधं. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याने सध्याच्या घडीला टोमॅटो पिकाची लागवड केलेली आहे आणि टोमॅटो सेटिंगच्या काळामध्ये आलेला आहे. म्हणजे काही काही ठिकाणी बांधणी चालू आहे, काही शेतकऱ्यांनी टोमॅटो नुकतीच लागवड करून 10, 20, 30 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. पण बदलता वातावरण, अवकाळी पाऊस, वादळी वारा, गारपीट यामुळं झाडं फिरलेली आहे, पानं कापलेली आहे आणि खाली मुळ्या डॅमेज झालेल्या आहे. विशेष म्हणजे फुटवा निघायच्या टायमिंगला आणि सेटिंगच्या टायमालाच हा प्रॉब्लेम आल्यामुळं आणि विशेष म्हणजे या काही दिवसापूर्वी जो उन्हाचा तडाखा होता यामुळे कर्लिंगचा प्रॉब्लेम आलेला आहे. एकंदरीतच झाड डॅमेज झालेलं आहे. मग कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तातडीची महत्वाची फवारणी आणि पाण्यातून खतं सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण आपण टोमॅटो पिकाची लागवड ते आता काढणीपर्यंत संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टप्प्याटप्प्यानुसार बनवत आलेलो आहे आणि आजची ही तातडीची महत्वाची व्हिडिओ तुमच्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला लक्षात घ्या, आपल्याला जी तातडीची महत्वाची फवारणी करायची त्याचं कारण म्हणजे या बदलत्या वातावरणामध्ये टोमॅटो पिकाला करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग जास्त प्रमाणे येऊ शकतात आणि आले देखील आहे. तर याच्यासाठी फवारणी सांगतोय. ही फवारणी करते वेळी आपल्याला प्रोफाईट 1 एकरासाठी 1 किलो याप्रमाणे घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मेरी ऑन प्रति एकरी 80 मिली याप्रमाणे घ्यायचं आहे आणि हीच तातडीची फवारणी तुमच्या टोमॅटो पिकाला अर्जंट करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, झाडांची पानं देखील कापलेली आहे, खालून मुळ्या देखील फिरल्या आहे, कारण झाडच फिरलेलं आहे आणि विशेष म्हणजे आधीच कर्लिंगचा प्रॉब्लेम आला होता, यामुळं करपा, भुरी, डावणी या रोगावर तातडीनं कंट्रोल आपल्याला मिळवणं गरजेचं आहे. आता ही मेरिऑन प्रोफाईलची फवारणी झाल्यानंतर 4 दिवसांनी किंवा 6 दिवसांनी आपल्याला काय करायचं आहे, आदामाचं मास्टर कॉप एकरी 400 मिली याप्रमाणे वरून फवारणी करायची आणि ही तातडीच्या 2 महत्वाच्या फवारण्या अर्जंट करून घ्या. त्याच्यानंतर आता झालंय काय की टोमॅटोची पोटॅश लेवल कमी झालेली आहे, सेटिंगच होत नाही, ग्रोथच थांबलेली आहे. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, पोटॅश लेवल वाढवायची, झाड अन्नशक्ती, झाड जबरदस्त त्याची ग्रोथ होईल अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 13-0-45 एक एकरासाठी 4 किलो. तर यामध्ये आपल्याला हायड्रोस्पीड म्हणजेच कॅल्शियम बोरॉन हे एकत्र करून आपल्या टोमॅटो पिकाला द्यायचं. हायड्रोस्पीड म्हणजेच कॅल्शियम बोरॉन घेत असाल तर 4 किलो, 200 लिटरचं पाणी करा, यामध्ये दोन्ही खतं मिक्स करा आणि तातडीनं तुमच्या टोमॅटो पिकाला जाऊ द्या. जेणेकरून काय होईल, तुमची जी टोमॅटोची पोटॅश लेवल वाढणार आहे, सेटिंग आहे तर ही जास्त प्रमाणे भरपूर डेव्हलप झालेली तुम्हाला दिसून येणार आहे आणि एकंदरीतच ह्या वातावरणाचा कोणताही परिणाम तुमच्या टोमॅटोच्या झाडावर होणार नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला टोमॅटो पीक जमवणं हे शेतकऱ्याला एक चॅलेंज निर्माण झालेलं आहे. कारण उन्हाळ्याचा तडाखा, यामध्ये कर्लिंग आली होती आणि हे बदलतं वातावरण आहे, यामुळं काय झाले, पोटॅश लेवल बिघडली, सेटिंगही बिघडली, झाडही फिरली, मुळ्याही तुटल्या, डॅमेजही झाड आपलं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आदामाचं मास्टर कॉप हे देखील आपल्याला खालून पाण्यातून सोडायचं एकरी 400 मिली याप्रमाणे. यामुळे काय होणार आहे, निश्चित स्वरूपात रूट कॉइलिंग झालेली आहे ती होणार नाही, मर रोग तुमची होत आहे तर ही देखील होणार नाही. आणि विशेष म्हणजे पांढऱ्यामुळे जास्त प्रमाणे चालणार आहे आणि अपटेकही करण्याचं काम होऊन तुमचं जिथं झाड डॅमेज झाले तरी होऊन देणार नाही आणि झाडाची जोमदार जबरदस्त ग्रोथ वाढ झालेली तुम्हाला एकंदरीत दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टोमॅटो पीक आहे, मर रोगाचा सामना जास्त प्रमाणे होत आहे, कर्लिंगचा प्रॉब्लेम जास्त प्रमाणे होत आहे आणि त्यातल्या त्यातच उन्हाळा हा देखील आहे आणि अचानक बदलत्या वातावरणामध्ये करपा भुरी डावणी जास्त रोग आलेले आहे, येणार देखील आहे आणि अवकाळी गारपीट आणि वादळी वाऱ्याचा तडाखा आपल्या प्लॉटवर जास्त प्रमाणे झालेला आहे. यामुळं जो जो शेतकरी काय करतोय की आपल्याला टोमॅटो पीक वाचवायचंय, भरघोस उत्पादन मिळवायचंय, पण हे असे मध्यंतरी येणारे जे हल्ले म्हणजे अवकाळीचे हल्ले किंवा नैसर्गिक हल्ले जे आपल्या टोमॅटो पिकावर झालेले आहेत ना, हे अशा पद्धतीने आपल्याला या खता औषधांच्या पद्धतीने भरून काढणं गरजेचं आहे. वरून फवारण्या काही करणं गरजेचं आहे, खालून पाण्यातून काही सोडता येईल का हे देखील करणं गरजेचं आहे. आणि हे जर तुम्ही करत असाल निश्चित स्वरूपात टोमॅटो पीक तुमचं जबरदस्त डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार, तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, शेतीविषयक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. इथून ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण सबंध महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना का होईना टोमॅटो पिकाची लागवड केली, टोमॅटो पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे, पण हे अवकाळीचे तडाखे, बदलतं वातावरण, उन्हाचाही तडाखा, कर्लिंगचाही प्रॉब्लेम, अशा पद्धतीमुळे शेतकरी मेटा कोटीला आलेला आहे. आणि तुम्हाला हे नियोजन करणं गरजेचं आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्हाला काही समजलं नाही आहे, परत एकदा तुम्हाला महत्त्वाची फवारणी सांगतोय. पहिली फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचंय, सेटिंगच्या काळातच टोमॅटो आहे आपलं, बरोबर. ह्यावेळेस काय करायचंय, मेरिऑन BSFचं प्रति एकरी 80 मिली याप्रमाणे 200 लिटरच्या पाण्यात घ्या. यामध्ये आपल्याला प्रोफाइट एकरी 1 किलो याप्रमाणे घ्यायचे, 200 लिटरच्या पाण्यात एक बॅरेल तयार करा आणि प्रति पंप घेऊन याची आपल्याला फवारणी करायची आहे. किंवा काही शेतकरी म्हणतील आमच्याकडे बॅटरी पंप आहे, मग कसं करू आम्ही, तर लक्षात घ्या काय करायचं, मेरिऑन आपल्याला 10 डबे करायचे, एका बादलीमध्ये पाणी ते वता आणि 80 ml मेरिऑन होता आणि 10-10 डबे एक एक डबा प्रत्येक पंपामध्ये टाकून आणि प्रोफाईटचा एक एक डबा प्रत्येक पंपात टाकून फवारणी करू शकता. त्याचबरोबर ही फवारणी झाली त्या 6व्या दिवशी आपल्याला आदामाचं मास्टर क्रॉप प्रति एकरासाठी 400 मिली याप्रमाणे फवारायचं आहे. 200 लिटरचं पाणी करा, 400 मिली आपल्याला आदामाचं मास्टर क्रॉप ओतायचं आहे आणि प्रति पंप घेऊन याची फवारणी करायची. त्याच्यानंतर पोटॅश लेवल वाढवायची तुम्हाला, तर काय करायचं आपल्याला 13-0-45 एकरी 4 किलो 200 लिटरच्या पाण्यामध्ये आणि यामध्ये काय घ्यायचं आहे आपल्याला कॅल्शियम बोरॉन हायड्रोस्पेड प्रति एकरासाठी 4 किलो हे 200 लिटरच्या पाण्यामध्ये एकत्र करा आणि हेच तुम्ही पाण्यातून सोडून द्या, लक्षात घ्या. आणि हे सोडून झाल्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला परत आदामाचं मास्टर क्रॉप हे पाण्यातून सोडून द्यायचे, 400 मिली 200 लिटरच्या पाण्यामध्ये घ्यायचं आणि हे सोडून देणं गरजेचं आहे. आणि हे तुम्ही जर नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात टोमॅटोचं भरघोस उत्पादन काढायला तुम्हाला कोणीही रोखणार नाही. मग कितीही बदलतं वातावरण होऊ द्या, पाऊस होऊ द्या, वादळी वारा होऊ द्या, करपा भुरी डावणी रोगावर नियंत्रण मिळणार, पोटॅशची लेवल वाढणार, सेटिंगही जास्त प्रमाणे होणार आणि एकंदरीत प्लॉट तुमचा डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, ही माहिती आवडली, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.